अरे बाबा, अरे ते जेवायचं टेबल ना, पाय खाली घे ना. बरं किती ताटं झाली?
पाचशे पाचशे.
अरे, झाली पाचशे ताटं? अरे बाप रे, आता कोणी येणार नाही ना जेवायला?
कोण नाही येणार, सगळे गेले घरी.
देवा पांडुरंगा, आता कोणाला जेवायला पाठवू नको रे बाबा. सईताई, प्रसाद दादा, तुम्हाला वाटेल काही बाई आहे, हिच्या मुलीचं लग्न आहे आणि असं काय बोलतेय. अहो पण काय सांगू तुम्हाला, सगळं बजेट माझं कोलमडून गेलंय. अहो त्याचं काय झालं, मी मला असं वाटलं होतं की अंदाजे शंभर दीडशे लोक येतील लग्नाला, पण पाचशे लोक आली हो जेवायला. सगळी बोंब झाली माझी. म्हणजे ते केटरिंगवाल्यांनी मला ताटं दिली, अहो पण ते प्रत्येक ताटाचे एक्स्ट्रा पैसे घेतात माझ्याकडून. हे पन्नास हजाराचं माझं बजेट होतं, दोन अडीच लाखापर्यंत गेले. आणि ना आता हे शेवटचं एक ताट राहिलंय, त्यांनी मला बजावून सांगितलंय आता एक जरी माणूस तुमचा वाढला ना तर मी तुमच्याकडनं हजार रुपये घेईन पर प्लेट. काय करायचं हो गरीब माणसानं? देवा आता कोणाला पाठवू नको रे बाबा जेवायला.
अरे नमस्कार भक्ती रक्त पारखी, नमस्कार नमस्कार.
आलात का तुम्ही?
हा
नाही आलात का तुम्ही?
हा आलो ना मी.
केवढेच आहात तुम्ही?
ए ते फालतूगिरी आले ना.
नाही, मला असं विचारायचंय, केवढे कसे आहात तुम्ही?
अरे मी जाम टकाटक आहे, एकदम टकाटक आहे. लहानपणापासून मन सोबत टकाटक राहायचं. तुम्ही पण आज जाम टकाटक दिसता. त्याच्या असलं माझं लग्न झालं नसतं ना तर मी टकाटकच राहिलो असतो.
आ?
बरं
बरं जेवण झालंच असेल ना तुमचं?
नाही मला जेवण द्या, मला ताट द्या, मला जेवायचं, भूक लागली भूक लागली.
नाही? हो देते, हा देते, ताट देते मी तुम्हाला.
हा हा
नमस्कार नमस्कार भक्ती मॅडम, नमस्कार.
अरे
हा हा पंगत चालू आहे ना का संपलं? I I I.
तुम्ही पण आलात का?
म्हणजे काय, अहो फुकट तिथे फॅमिली सकट ब्रीदवाक्य आहे आपले.
एक नंबरचा फुकट्या.
आहे ना जेवण, आहे ना जेवण आहे ना.
हो आहे ना, आहे.
हा द्या द्या ताट द्या आम्हाला, जेवू द्या पहिले.
हो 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 हा
हा आणा आणा इकडे पटकन आणा.
हा हा द्या.
चला जेवायला घ्या,
हा हो हो
हा द्या.
जेवायला घ्या, जेवायला
हा हा हा
अरे
घ्या, चला चला.
घेतो ना.
ते फालतूगिरी चालले, ताटच संपले असतील ना तर या फुकट्याला द्या, मी नंतर जेवतो. नाही काय नाही नंतर द्या, द्या त्याला.
नाही नाही अहो ताटच संपली नाहीयेत, हे एकच शेवटचं ताट आहे,
मग
हा
याच्यामध्ये तुम्ही दोघांनी एकत्र जेवायचंय.
काय
आम्ही दोघांनी ज्याला फॅमिली शिफ्टिंग मधला हा कुठला रिलेटिव्ह आहे माझा?
हो.
हा कुठला माझा नात्या गोत्यातला आहे?
अहो तसं नाही, बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगते काय झालं ते.
हा
इकडे इकडे.
काय काय
अहो शंभर दीडशे लोकांचा माझा अंदाज होता,
हा
हा
पण पाचशे लोक जेवून गेले तो.
हा
अहो शंभरची डायरेक्ट पाचशे कशी काय झाली?
नाही जरा अंदाज चुकला हो माझा.
आ? जरा अंदाज चुकलाय, अंदाज मेलाय तुमचा.
हा
अरे एकशे म्हणजे एकशे दहा होतील, एकशे पंधरा होतील, पंचवीस होतील, पाचशे डायरेक्ट.
हे बघ, म्हणून मी म्हणते प्लीज थोडंसं ऍडजस्ट करा आणि जेवा ना एका ताटामध्ये. तुम्ही दोघं एका ताटात जेवलात ना तर माझे पाचशे रुपये वाचतील ना. वेगवेगळी ताटं घेतली तर तुमचे पाचशे वेगळे, तुमचे पाचशे वेगळे, वाचवा ना.
ऍक्च्युली माने काहीच फरक पडत नाही. म्हणजे कित्येक दिवस मी आणि माझी बायको एकत्र जेवलोच नाही आहे.
हा
त्याच्याबरोबर जेवलं तर मला आनंद मिळेल. आनंद चल ठीक आहे.
हा, चला चला घ्या.
एक मिनिट, तुला आनंद मिळेल पण मला मिळणार नाही.
काय
अरे या असल्या माणसाबरोबर मी कशाला जेवायचे?
वाचलाय
अरुण दादा, अरुण दादा,
नाही नाही नाही
टकला भुरा भुरा काय बोलला असला ज्याला रेतीचा बिझनेस आहे माझा, तुझ्या डोक्यावर जेवढं केस नाही ना तेवढे रेतीचं टरक आहेत माझं.
नाही नाही.
तवा तू म्हणा टरक, नाही तर अक्का टरक फेकून मारल.
अरुण दादा मी समजवते त्याला, मी समजवते. अहो तुम्हाला कळत कसं नाहीये, हा जो माणूस आहे ना तो आमच्या एरियातला नगरसेवक होणार आहे, कळलं का तुम्हाला?
काय काय झालंय?
त्याला असं परत पाठवून चालणार आहे का मला? आणि त्याच्यामुळे मला या हॉलचं भाडं सुद्धा किती कमी पडले माहितीये का तुम्हाला?
नाही नाही.
बघा, तुम्ही ऍडजस्ट करा ना, जेवा नाही का ताटामध्ये त्यांच्या बरोबर.
काय ऍडजस्ट करा ऍडजस्ट करायला लावलंय? मी काय रोज येतो का तुमच्याकडे जेवायला?
ए सोपे किस्त
काय
काय फालतूगिरी, मोठा सोपे किस्त.
आ
हा ज्याला ती काय बोलते, एका ताटात दोघांनी जेवा, एकाच ब्रशने दोघांनी दात घासा असं नाही बोलले ती.
मग काय?
आवरा कशाला चिरत
अरुण नाही नाही अरुण दादा हे बघा, अहो तुम्ही तरी समजून घ्या ना.
या टाकल्या बरोबर मला जेवायचं काय?
बघा तुम्ही तुम्ही असं चिडू नका. हे बघ, मी तुम्हाला आमच्या घरी स्पेशल जेवायला बोलवीन ना परत.
अरे
आणि त्याचं काय माहितीये का, हा जो टकल्या माणूस आहे ना एक नंबरचा खवचट आहे हो. हा म्हणजे ऑफिसमध्ये काम करतो, कलिग आहे माझा. त्याला जर मी जेवायला दिलं नाही ना तर ऑफिसमध्ये बोंबा मारत सुटेल, रत्नपारख्यांकडे जेवायला मिळालं नाही, रत्नपारख्यांकडे जेवायला मिळालं नाही. म्हणून म्हणते जेवा ना त्याच्याबरोबर, इज्जत घालवेल तो माझी.
मी नाही नाही मला काय हरकत नाही, हरकत हरकत नाही.
जेवा ना एकत्र एका ताटात जेवा.
हा हा ताटात एका ताटात मला काय हरकत नाही, एका ताटात मी जेवू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा चला चला या जेवा. हा हा हा
अहो पण असं कसं जेवायचे?
अरे म्हणजे जेवायचं पण तुला अजून माहिती नाही. हे बघ, असं ताट घ्यायचं, त्याच्यात डाल भात घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये जो गुलाबजामचा पाक असतो ना तो हळूहळू सगळीकडे असं पसरायला लागतो, आहे का नाही?
बर
बाजूला आपण कोशिंबिरी ठेवलेली असते का नाही, त्यांना डिस्टर्ब नको म्हणून गुलाबजाम सगळे एकत्र मिक्स करायचं. बोले झालं मग डाल भातनी काय केलं त्यांना पण एकत्र मिक्स करायचं आणि असा पापड वरून असा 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 टाकायचा. ज्याला कसली जाम भारी डिश होईल म्हणून, पण आता सगळं बाहेर पडल म्हणून असं भुरकन मारायचं, चाटून पुटून खायचं.
मस्त. हा
चालेल चालेल, चला घ्या घ्या.
अरे काय चालेल चालेल, अरे किती भयंकर खातो हा माणूस.
अरे मग
हो
अरे नुसतं ऐकलं तरी अंगावर शिसारी येते बाबा.
ते फालतू रे,
अरे खाण्याची वाढून घेण्याची एक शास्त्रोक्त पद्धत असते.
एक एक
मोठा शास्त्रोक्त पद्धत
हा, अत्यंत शास्त्र असते.
कशी असते पद्धत?
जेवणाआधी पंचांग धुवून घेतले पाहिजे.
वसरा इथं एक अंग धुवायला आमच्याकडे टाइम नाही, पंचांग कुठून आणशील?
एक पंचांग म्हणजे दोन पाय, दोन हात आणि एक चेहरा.
मग उरलं कुठलं तुझं अंग?
हा
कुठलं उरलंय अंग वसाऱ्या? अरे लग्नाला आलायस का माहितावरून आलायस अंगोली करायला?
नाही नाही नाही,
हे बघा, नाही तुम्ही माझं ऐका,
ना हे ताट धरा आणि हे बघ, जेवायला आवरी बोट लागतात, कवरी आवरी बोट, तर तवरी धुवायची का असा जेवतोस तू?
तुम्ही माझं ऐका. तुम्ही आंघोळी वेगवेगळ्या बादल्यांमध्ये करा, पण आजच्या दिवस या एका ताटामध्ये जेवा ना हो, प्लीज जेवा एका ताटात.
काहीही असले तरी हातपाय धुणे अत्यंत महत्वाचे असते, गरजेचे आहे.
आई ग.
अहो त्याच्यामुळे होते काय, हातपाय स्वच्छ धुतले ना की शरीरातील तापमान नियंत्रित राहते.
काय
त्याच्यामुळे पाचक क्रियेमध्ये पचन होण्यासाठी शरीरातली ऊर्जा वापरली जाते आणि त्याच्यामुळे होते काय माहितीये का, आपल्याला वाताचा त्रास होत नाही आणि आम्लपित्त सुद्धा होत नाही.
हा, मी दोन पेग पित्त म्हणा नाही होत आमलं पुत्त.
अरुण दादा.
ए, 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 अरे पुत्त नव्हे रे, आम्लपित्त, आम्लपित्त.
हा
हे बघ, तू पित्त का नाही पित्त, आमलं नाही माहित, कळलं ना? न वासर्या, तुला जेवायचं नसेल तर तू आधी डॉक्टर का जा, त्याच्या आधी गोळ्या खा आणि मग जेव, समजलं? फालतूगिरी करू नको.
हे पहा, या अशा पद्धतीनं जर का तुम्ही जेवलात ना तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची वेळ येईल. अरे जेवणाची सुद्धा एक शास्त्रोक्त पद्धत असते.
मोठा शास्त्रोक्त पद्धत सांग.
हे, हे बघ, कसे असते, ताट घ्यायचे,
हा हा
हा
ताटामध्ये सर्वप्रथम भाताची एक अशी मूद घ्यायची, त्या मुदीला एक बोटाने असे हलकेसे आळे करायचे.
हा, आता हे कोण आले? हे कोण आले?
हे आले नव्हे, आळे आळे, छिद्र,
मग म्हणजे म्हणजे भोक.
ते असभ्य भाषा, भोक नव्हे, छिद्र.
हा हा हा,
असे छिद्र पाडायचे, त्याच्या अवतीभोवती असे गोड असे वरण घालायचे.
वा, हा,
वरण वाढले की मध्यभागी अशी साजूक रवाळ तूप, त्याची धार सोडायची आणि मग असा मस्त पैकी तो हा हा असा एकरस करायचा, समरस करायचा.
बर. मग वसाऱ्या जेवायचं कधी?
अरे तू ते आलं छिद्र भोग भाल करणार ते सगळ्या, मग जेवणार कधी?
अरे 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 जेवणाची ही एक पद्धत असते शास्त्रोक्त.
काय
अरे लोणचे सुद्धा तर्जनीने खायचे.
कानफार भरून माझं लोणचं जर का तर्जनीने खाल्लं ना तर कानफार भरून तिचा, तिला बोलायचं तर्जनी तुझं तू लोणचं खा, मी माझं लोणचं खाणार.
का?
ते जायला लोणच्यामध्ये पण नफरी.
अरे अरे तर्जनी हे एका स्त्रीचं नाव नाहीये.
मग
तर्जनी म्हणजे बोट.
हा
तर्जनी म्हणजे बोट.
हा.
मग मी आवरी वर्ष तर्जनीने मासा पकडत होतो
अरे बाप.
आणि मग ते लोणचं जर का बोटीने घ्यायचं वाटीतलं तर कसं घ्यायचं न खायचं कसं वासाऱ्या? त्या शिडाचा बांबू कुठेतरी घुसलणार रे.
अरे बांबूच्या, अरे अरे म्हणजे तर्जनी म्हणजे बोट म्हणजे ती वलवायची बोट नव्हे रे.
ओ
बोट म्हणजे बोट, हाताची बोट.
अरे
हा हे काय अंगठा, हे काय तर्जनी, ही मध्यमा, ही अनामिका आणि ही लघु.
असं बोला. ए हा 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 लघवी.
अरे
अरे अरे अरे शाळेमध्ये बाई नाही मिळत का? बाई लघवी लघवी लघवी.
अरे ती शाळेत झाली, ही करंगुली.
अच्छा हा, ती काय उंगली करत तू करा, मी अजिबात उंगली करणार नाही, फालतूगिरी करणार नाही. बसाऱ्या तीन पेग मारले ना की कुठल्या बोटाने आपण काय खातो काहीच कळत नाही.
हा
आपलं किल्लर आहे कसं आहे म्हणजे आपण एकदा तीन पेग मारले का या बोटांना सांगतो काय माहितीये काय, तुमच्यात भेदभाव नाही हा?
हा काय
तुम्ही सगळे समानता, लोकशाहीने जगा तुम्ही. ना मग असं हे ताट घ्यायचं ना असा पंजा पाची बोटांना असं धरायला सांगायचं ना बोलायचं बोटांनो तुम्ही आता मोकले, मग ज्या बोटाला जर लागल ते घ्यायचं आणि वरायचं आहे. आवरा सोपं आहे.
अहो जाऊ दे ना, मी काय म्हणते, हे जे सगळं तुम्ही डिस्कस करता ना ते एकत्र जेवता जेवता डिस्कस करा ना. चला चला जेवून घ्या, चला चला.
मी
हा
नाही नाही, अहो एकत्र कसं जेवायचं? त्यापेक्षा मी एक कल्पना देऊ का?
हा हा बोला बोला.
मी काय करतो, मी आधी शास्त्रोक्त पद्धतीने वाढून घेतो, माझे मी जेवतो, ताट स्वच्छ धुतो आणि मग त्याला देतो.
हा हा हा.
मग त्यांनी काय चिखल खायचा तो खाऊ देतो.
अहो नाही, नको, तसं नका करू. अहो त्या नळाच्या तिथे केटरिंगचा माणूस ऑलरेडी बसलाय, तसं ताटं धुवून वापरली ना तर मोजतोय ती ताटं.
का?
नाही हो, एक्स्ट्रा चार्जेस घेईल तो माझ्याकडे. नको हे असं नको, ही आयडिया कॅन्सल नको.
नको नको नको, ही आयडिया नको, नाही तर काय होईल, आयडिया केली आणि आली.
हां हा अरुण दा.
अंगाशी आली असं नको व्हायला ना. हा, तेव्हा ते हे नको हे.
हां हां
एक एक मिनिट, मी ताट वाढून घेतो आणि मग त्याला माझ्या ताटात जेवू दे, मी त्याच्या ताटात जेवणार नाही.
हां
चालेल?
चालेल चालेल, चला चला घ्या घ्या, सोडा ना ताट.
हा दे इकडे, दे दे.
अरुण दादा तुम्ही काळजी करू नका. हे बघा, उद्या तुम्ही माझ्या घरी जेवायला या, मी तुमच्यासाठी स्पेशल जेवण तयार करीन. चला बसा तुम्ही तिकडे, बसा बसा. पाणी वगैरे हवंय का? घ्या पाणी प्या.
मी माझ्या पुरतच घेणार आहे, सांगून ठेवतोय.
अहो आणा हो, काय आणायचं ते लवकर या आता, भूक लागली हो त्यांना.
त्याला घ्यायचं असेल तर त्याच्या हाताने घेईल तो. आलो. वाढणं ही शास्त्रोक्त एक पद्धत असते हो, ती व्यवस्थित वाढली पाहिजे ना.
ए बघ शान सात रुपये आणि इकडे पटकन भूक लागली ते.
झालं का लवकर?
झाले, मी माझ्या पुरते आणलेले आहे.
हम्म. हा
बसा बसा हा हा
पाहिलेस, याला एक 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 हात लावू नको.
हो
याला म्हणतात शास्त्रोक्त पद्धतीने वाढून घेणे.
वा वा वा, छान छान.
आता आधी वंदन करायचे.
हा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर मरण न हे जाणी. ए, ए, अरे अरे ह्यांनी पुन्हा लगदा केला अन्नाचा.
झालं झालं झालं.
अरे कसं खायचं ते?